नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आम्ही आता उठलोय सगळी, पाणी भरायला घेतलं आहे पहिलंच, ड्रम खाली केला आहे, चूल पेटवली बघा तिकडं त्या रूममध्ये, नंतर जाऊ तुम्हाला.
हम्म,
तर बघा पोहे बनवणार आहे दिदी आज. जाऊ तिकडे चूल दावा बघा, आम्ही चूल पेटवली मुंबईला.
चूल पेटवली तुम्ही.
पेटवली चूल, पाणी ठेवलं.
हम्म, आता एकदा कोबा बनवायचा आहे.
आता पोहे बनवायला टिकली कुठं लागली मी सांगितलं. नाश्ता वगैरे करायला आलेली आहे सर्वांना. बघा पोहे बनवले ते दिदीनं अर्ध बनवले, मी अर्ध बनवले ते. सर्वांना नाश्ता करायला सर्वांना. पोरं आता नाश्ता करायला बसली होती. मी आणलाय पाव मला, दिदींना आणि अंडा भरती आहे मटका. बघा आता आपण दवाखान्यात चाललोय, मग सांगते तुम्हाला. कोण आले?
झाला व्हिडिओ बनला जो आता चालू होती.
कोण? बघा आता चाललो परत दवाखान्यामध्ये, जरा मला बरं वाटत नाही.
तिचं दुखतंय शोना. हे हे दुखतंय म्हणून सांगते तिला जाणायची.
दवाखान्यात आलेली कारण सकाळी आहे ना अचानकच इथं दुखायला लागलेलं छातीच्या वरती, त्यामुळं हांडं वगैरे उचललेलं. तर डॉक्टरांनी सकाळी बोलवलं, आता बी बोलवलं, गोळ्या वगैरे दिले ते आता हाय बरोबर. थोडंसं दुख नॉर्मलीच आकडण आल्यागत वाटतंय. तर जर नाही राहिलं तर मग ई सी जी सांगितली करायला. बघू आता गोळ्या चालू ठेवूया आपण. तर आता बघा नानी साडी बघते तुम्हाला जाऊ दुकानात आलो, ह्यांना साड्या घ्यायची ती. तिला टॉप घेतला आहे ना, छान आहे ना. माझी तिचा टॉप हरवलेला म्हणून ब्लाऊज पीस वगैरे बघते ती. दोंड्या बघा कसं खायाकडे बघतोय.
पैसे असले तर बाहेर
समोसा खायला आणलाय. तर माझ्या दीदीनं बघा भाकरी, भात, चपाती केलं आणि मटणाचं कालवण बी शिजायला ठेवलंय. आता फोडणी हे देणार आहेत ह्यांनी. बघा मसाला केला या, आता कालवून टाकते. बघा मला बरं नाही वाटत म्हणून मटण आणले त्यांनी एक किलो बकऱ्याचं. सासूबाई जाणार आहे ना उद्या, म्हणून मटण बघा बनवतात त्यांच्यासाठी स्पेशल. आणि माझी तब्येत बी खराब आहे म्हणून ते बनवते ती. दीदीनं बघा सर्व कामं केली, भाकरी, चपाती, भात दुपारी बी केलेलं. माझी तब्येत कशाने अचानक खराब झाली माहिती आहे का? मी दुपारी पाणी पित होती आणि ह्या ही आहे ना ही हे कोपरा पकडला आणि असं अचानक माझ्याकडून दबला, कारण की नरम होता. एक मिनिट, कढीपत्ता.
थांबवायचं.
तर ना ही बाटली असं पाणी प्यायला घेतलेलं आणि तोंडापाशी लावलेली आणि विसरलीच मी आणि दपकीने खाली दाबलं तसं नाकात तोंडात पाणी आणि मला कसं तरी झालं आणि मी त्या टायमाला दुर्लक्ष केलं, नाही ठसका दिला नाही खोकली पिली, म्हणजे ठसका लागला आणि बसली खाली आणि वाईस नॉर्मल पाणी पिली आणि गेली बाहेर. बाहेर ना आली भाजी बिजी नाही का दुपारी पाण्याचे हे पापड वगैरे घेऊन आली, आली घरी बसली आणि पाणी पिताना पाणी पिताना अचानकच मला रुतल्यागत झालं. तरी बी मी नाही लक्ष दिलं. आली वरती आली माळ्या तर मग <coughs> वर आली वर आली आणि अचानक असं वाकली तरी त्यांना जखाडल्यागत झालं मला. तर मी म्हणलं काय मला पित्तांमुळं होतं, तर मी दुर्लक्ष करायला थोडा वेळ तरी. तेव्हा किती वाजलेले, दीड वाजलेले. मग इकडं तिकडं करता करता दोन झाले. तर मी काय केलं, मला लई त्रास व्हायला लागला म्हणून पित्ताची गोळी खाल्ली, पण तरी बी राहीना, दुखायला म्हणजे दुखल्यागत व्हायला लागलं, सुधाराना मला बोलायला बी आणि हसायला बी, मला काही कळाना बी. तर मग मी काय केलं, पटकेने कपडे चेंज केले, मॅक्सी घातलेली आणि डॉक्टरांना फोन केला. पहिला डॉक्टरांना फोन केला आणि सांगितलं की मी येते आहे, डॉक्टर जाऊ नका, कारण की अडीचच्या दरम्यान डॉक्टर निघून जाते. फोन केला, डॉक्टर थांबले माझ्यासाठी, गेले लगे डॉक्टरांनी चेक वगैरे केले, लगे तिथंच तिथंच मला गोळी खायला दिली ना, तेव्हा मला जरा बरं वाटलं, नाही तर मला लई त्रास व्हायला लागलेला. कारण की एकतर ही पण पूर्ण पाटण हात आणि ही ही पूर्ण जा ही कडं पाटण आणि हात अचानकच दुखायला लागलं माझं, मला लई त्रास झाला दुपारी, म्हणून गेली पहिली. आणि त्यात मी जेवली बी नव्हती, ग गोळी बी खाल्ली पित्तावली आणि तिकडे गेली मग माझा हातपाय गोळी खाल्ली अजूनच थरथर कापायला लागलं आणि ती काय कडू लागायला लागली गोळी म्हणून. मग मी मम्मी पण आलेली, मी येता येता पानपुरी खाल्ली आणि घरी आल्या फक्त अर्धी भाकरच खाल्ली, कारण की जेवू बी वाटत नाही, गरमी किती आहे बघताय ना, त्यामुळे मी जेवली कसं तरी आपली अर्धी भाकर खाल्ली आणि दोन घासाचा भात खाल्ला आणि जरा तवा बरं वाटायला लागलं मला. मग परत जरा थोडं नॉर्मल ही होतं तर म्हणून डॉक्टर काय बोललेले तरी बी एकदा तुम्ही दवाखान्यात या, म्हणून आता जाऊन चेक करून आलो तर बी पी बी पी सगळं व्यवस्थित आहे, फक्त ते म्हणले जर नाही राहिलं तर मग ए सी जी करायला लागेल. मग बघू काय होतं आहे आता. हा ठेवा ना. तर बघा यांनी मस्त बघा या सर्वांनी मटण खायला, ह्यांच्या हाताला खूप टेस्ट आहे, मस्त जेवण बनवते ती. कारण की माझी तब्येत कधी अशीच पहिलीसारखी खराब व्हायची ना, तर तेच जेवण बनवायचं. तेव्हा दीदी लई लहान होती यांची, माहिती आहे का. आता काय दीदी बनवती म्हणून हे जास्त करत नाही ती, पण तरी बी फुरसत काढली आणि काढून आमच्यासाठी करते तीच. काय हो, कसं वाटतंय तुम्हाला? चांगलं वाटतंय?
हा एकच आणलंय. अजून एक आणायचं आहे होय पप्पे? हो पप्पा, आणायचं आहे अजून एक. तर बघा आता पोरांना बी बोलावले प्यायला. पंखा लाव ना तिकडं आणि बस ना. हां, तर बघा आता आणू दे पप्पा, करावं दे एकच, राहू दे, नका लय नका टाकू, तिखट नका करू, नॉर्मली करा आपलं. दिदे त्या तिघा चौघांना दे ग रस्सा प्यायला. एक एक मटण दे त्यातलं. हं? काढले का? बघा समोसा आणलेला त्यांनी खाल्लाच नाही, कालवण करायला बसले ते. या सर्वांनी जेवायला, सगळे जेवायला बसले बघा. तर बघा आता जेवण वगैरे झालं तर सगळी खाली झोपले ती आणि मी आणि चिवर झोपली आहे आणि त्या रूममध्ये ते झोपले ती, कारण की आम्ही आता चार दिवस रजेवर आहे, त्यामुळं आम्हाला काही काम नाही, जेवण नाही, काय नाही, फक्त कपडे आणि भांडी, मस्त आराम. तर गुड नाईट सर्वांना. आणि व्हिडिओ कसे असतात ते बी सांगा. आणि जरा आज तब्येत खराब झाली म्हणून एक व्हिडिओ टाकला नाही आहे कालचा, तर रेग्युलर टाकणारे व्हिडिओ. तर आमचे व्हिडिओ कसे असतात ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि काय म्हणायचं चिवे?
बेल आयकॉनला क्लिक करा.
ते मला बोला येत नाही, माझ्या चिवनं बोल.